कसं वाटतंय तुला शिर्डीला यायला?
खूप मज्जा आलेली आहे, कारण 2 वर्षांनी आम्ही आता शिर्डीला चाललेलो आहे म्हणून.
तर आम्ही 2 वर्षांनी चाललोय शिर्डीला, किती एन्जॉयमेंट आम्ही करणार आहे. इकडे पप्पा आहेत, इकडे श्रद्धा आहे, मावशी शोकू इकडे बघ. चला आम्ही चाललोय शिर्डीला. हा बसली नाही बघ. ए कुठे थांब रे बाबा. बघू शकता साईबाबा कसं वाटतंय कमेंट्स करून नक्की सांगा.
आता साईबाबासाठी कंठी घेतलेली आहे.
सो बघूया गाईज, आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय. बघूया कुठे जाऊया. पहिला बघतोय, नाहीतर रूमवर जाणार, नाहीतर पहिला खायला, कारण भूक पण भरपूर लागलेली आहे गाईज. बघू शकतात मध्ये स्वतः हॉटेलमध्ये जेवायला आले, खूप भूक लागली गाईज. बघू शकता इथे शेर पंजाबी रेस्टॉरंट्स आलेलं आहे का काय मग पनीर मसाला आलेला आहे आणि रोट्या झालेल्या आहेत. गाईज बघू शकता आम्ही घेतलेलं आहे. खूप भूक लागलेली आहे म्हणून आता आम्ही जेवायला घेतो, तुम्ही पण या. सो बघू शकता आता घेतलेलं आहे राईस खायला. गाईज बघू शकता तुम्ही आता आमचं साईबाबा दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही घेतलेले आहेत लाडू, बघू शकता तुम्ही. कारण सो गाईज बघू शकता आम्ही घेतलेली आहे साईबाबांची मूर्ती फ्रेममध्ये. तर कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि लाईक. चला इकडे दाखवा, आम्ही आईस्क्रीम खातोय. आता आम्ही घेतलेले आहे लस्सी, दाखव इकडे. सो गाईज बघू शकता कसे बनवतात ते. श्रद्धासाठी बनवलेली आहे तिखट पाणीपुरी. सो फायनली गाईज आता 9 वाजलेले आहेत रात्रीचे आणि आता आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये जेवायला डायरेक्ट. आता बघू शकता तुम्ही आलेला आहे फ्राय राईस. चलो अभी खाने के लिए तैयार हो जाओ. ठेव. घेतलं श्रद्धा. सो बघू शकता श्रद्धाने कॅडबरी आणि वेफर्स घेतलेले आहेत. हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्वजण? Sonu Patil ह्या ब्लॉगमध्ये सर्वप्रथम तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललेलो आहे शिर्डीला. सो बघू शकता काही सरी तयारी चालू आहे. इकडे मम्मी आहे, हे बघा आम्ही बॅगा भरलेल्या आहेत. आता आम्ही निघालेलो आहे. बघू माझी मम्मी बॅग बिग बघितले, भरले. सो गाईज, बघू शकता, आता फायनली आम्ही बसलेलो आहे रिक्षामध्ये. इकडे वगैरे मम्मी आहे, पप्पा आहेत. आता मी निघालो आहे रिक्षातून, घाटकोपर डेपोला जायला निघालो आहे. गाईज, बघू शकता, आम्ही आलेलो आहे इकडे. इकडं मावशी आलेली आहे, श्रद्धा आलेली आहे, शोकू आलेला आहे. आणि कसं वाटतंय तुला शिर्डीला यायला?
खूप मज्जा आलेली आहे, कारण 2 वर्षांनी आम्ही आता शिर्डीला चाललेलो आहे म्हणून.
सो आम्ही 2 वर्षांनी चाललोय शिर्डीला. किती एन्जॉयमेंट आम्ही करणार आहे बघू शकता. या ब्लॉगमध्ये कंटिन्युअस राहणार आहे. बघू शकता, आता आम्ही काय बनवलंय?
मॅगी.
काय बनवलं?
काय तुला?
नको.
आम्ही लोक स्कूलमध्ये असेच करतात मग.
हे बघ, हा डिश घेऊन हे बनवले, बघू दे.
आहे. मॅगी मिनी बनवली आहे.
गाईज, बघू शकता, श्रद्धाने मॅगी बनवलेली आहे. कशी लागते टेस्ट बघ खाऊन.
लय मारेन मी.
कशी वाटते मॅगी बघू दे.
श्रद्धानी बनवलेली मॅगी कशी?
काय टेस्ट?
मॅगी सारखी मॅगी.
बघू शकता, आम्ही बसलेलो आहे बसमध्ये. मम्मी, इकडे पप्पा आहेत, इकडे श्रद्धा आहे, मावशी, शोकू इकडे बघ. चला, आम्ही चाललोय शिर्डीला. हा बसली नाही बघ. बघू शकता, फायनली आम्ही आलेलो आहे शिर्डीला. सो आता आम्ही घेतलेली आहे रूम हॉटेलमध्ये. तर इथून जाणार आहे वरती. गाईज, बघू शकता, फायनली आम्ही आलेलो आहे रूमवर. रूम घेतलेली आहे. अरे चल. सो बघू शकता गाईज, कशी वाटली रूम आमची. बघू शकता, वॉशरूम आहे, बाथरूम आहे इथे. बस.
जेवण बनवलं किचन नाही.
हा किचन आता जेवायला बसणार. बघू शकता, आता आम्ही चेंज बिंज कपडे केलेले आहेत आणि आता आम्ही निघतोय जायला. बघू शकता माझा आउटफिट. चला निघाले. चला चला पुढे ये, चावी लावून. चला गाईज, आता आम्ही निघालेलो आहे. बघू शकता. गाईज, बघू शकता व्ह्यूज, किती थंडी आहे इकडे भरपूर. चल खाली. चला, आता आम्ही खाली उतरतोय. बघू शकता तुम्ही. फायनली आता मी बसलेले आहे रिक्षामध्ये आणि आता आम्ही जाणार आहे साईबाबांचं दर्शन घ्यायला.
फायनली आमचं झालेलं आहे दर्शन. बघू शकता आता आम्ही आलेले खरेदी करायला. दाखव श्रद्धा
माझ्या मावशीने बघा साईबाबा.
इकडे. सो गाईज बघू शकता साईबाबा कसं वाटतंय कमेंट्स करून नक्की सांगा.
आता साईबाबासाठी कंठी घेतलेली आहे.
हे पडली शॉप. बघू शकता आता आम्ही आलेलो आहे पेरू घ्यायला. बघू शकता वाटे लावलेत, 50 रुपये एक वाटा आहे गाईज.
नाही बरोबर आहे, 100
किती सांगतात मम्मी?
100ला 3.
ते बघू शकता आम्ही घेतलेले पेरू. दाखव मम्मी. ए पिशवी दाखव ना. हा बोल.
ओम साईराम गाईज. सो बघू शकता, कारण ब्लॉग आतमध्ये मंदिरात अजिबात म्हणजे अजिबात अलाउड नाही आहे. सो बाहेर आम्ही ब्लॉग काढतो आहे शूट, कारण अजिबात म्हणजे थोडाफार पण मोबाईल घेतला तर जप्त करून घेतात.
क्राऊड आहे गाईज. सो बघूया गाईज, आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही निघतोय. बघूया कुठे जाऊया. पहिला बघतोय, नाहीतर रूमवर जाणार, नाहीतर पहिला खायला, कारण भूक पण भरपूर लागलेली आहे गाईज. बघू शकता तुम्ही, कारण आज खूप क्राऊड होतं. 8 तास नंतर दर्शन झालेलं आहे आमचं. श्रद्धा इकडे इकडे कुठे गेली मावशी? आता आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये. स्वतः हॉटेलमध्ये जेवायला आले, खूप भूक लागली गाईज. बघू शकता इथे फेर पंजाबी रेस्टॉरंट्स. चलो सो गाईज बघू शकता आम्ही घेतलेले बुफे. बुफेमध्ये काय काय ऑर्डर करतोय माझा भाव बघू शकता तुम्ही. हे कोणाकोणाला जास्त भूक लागले? श्रद्धा हात वरती करा.
हे भातच खाणार होते आपण.
ए तू काय खाणार आहे?
तू काय ते काय मागतो?
इथे आलेलं आहे का काय मग पनीर, पनीर मसाला आलेला आहे आणि रोट्या झालेल्या आहेत. गाईज बघू शकता आम्ही घेतलेल्या आहे. खूप भूक लागलेली आहे म्हणून आता मी जेवायला घेतो, तुम्ही पण या.
पहिला पनीर तर वाढून घे, मला राईस येणार आहे. बस बघू शकता, आलेला आहे माझा फ्राय राईस. आता मी घेते. एवढं वाढ ना. सो बघू शकता, आता घेतलेला आहे राईस खायला, शेजवान राईस. सो गाईज, बघू शकता, आम्ही पनीर टिक्का मागवले, वापस रोट्या मागवलेल्या आहेत. बघू शकता, आता आमचं झालेलं आहे जेवण. हे बघा, संपलेलं आहे सर्व. पोट भरला आता, खूप भूक लागली, पोट भरून जेवलो.
कसं होतं जेवण मम्मी?
एकदम मस्त.
श्रद्धा, कसं होतं? अहो, जेवण कसं होतं? शोको, जेवण कसं होतं रे?
हा, खूप स्पायसी होतं जेवण, स्पायसी, खूप तिखट पण लागलेलं आहे, अजून झोमतं तोंड. सो गाईज, बघू शकता, आता आम्ही निघालेलो आहे. खाना बिना खाल्ला पोट भरून आणि आता निघतोय. चला. ए, कुठे जाणार आहे फिरायला? सो गाईज, एवढं काय खास नव्हतं जेवण, एवढं थर्ड क्लास म्हणजे नॉर्मल जेवणाला काही नाही असं नाव नाही ठेवू शकत, कारण अन्न आहे, पण नव्हतं एवढं, तिखट खूप होतं जेवण. चला, आता मी निघतो. हा, सो गाईज, बघू शकता, आता जेवण झाले तर हॉटेलमध्ये आलेलो आहे आणि एंट्री करतोय. चला. सो गाईज, बघू शकता, आता आम्ही आलेलो आहे आमच्या रूमवर. सो चला चलो चलो, आता आम्ही जरा रिलॅक्सेशन करतो, नंतर ब्लॉग कंटिन्यू करेल.
गाईज, बघू शकता तुम्ही, आता आमचं साईबाबा दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही घेतलेले आहेत लाडू. बघू शकता तुम्ही, कारण ब्लॉग तिकडं कंटिन्यू करता नाही येत, कारण साईबाबाच्या मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही ना. सो आता आम्ही ब्लॉग इथं कंटिन्यू करतोय.
गाईज, बघू शकता, आता आमचं रिलॅक्सेशन झालं, आता तयार बियार होऊन चाललोय, जरा थोडं फिरून येतो. तर मार्केट बिर्केटमध्ये काय नवीन गोष्टी भेटल्या शिर्डीला तर बघतो.
काय बोलली? ए, काय घेतोय शोका? सो गाईज, बघू शकता, आम्ही सूर्यफुलाच्या बिया घेतलेल्या आहेत. कितीला?
20 रुपये गाईज, फक्त 20 रुपयाला, 20 रुपये. शॉपिंग करायला बघू शकता तुम्ही, इकडे आलेलो आहे आम्ही. चला, आता आम्ही बघू शकतो कुठे यायचं. सो बघू शकता, आम्ही आलेलो आहे शॉपमध्ये.
शंख नाही ताई, कुठे मिळेल?
सो गाईज, बघू शकता, शंख घेतलेले आहे. हा, असं हातात घे, वाजवत होते का?
सो गाईज, बघू शकता,
आम्ही घ्यायला आलेलो आहे शंख, मस्त वाजले. हा, फायनली आता आम्ही आलेलो आहे साईबाबाचा फोटो घ्यायला शॉपमध्ये. बघू शकता तुम्ही, खूप छान छान आहेत. हा, एवढी साईज आहे. बघू शकता तुम्ही.
ए, तेवढा मोठा नको आता.
बघू शकता, खूप मस्त आहे शॉप, आम्हाला आवडला आणि खूप साईबाबांचे आहेत. बघू शकता तुम्ही इथे फोटोज. आम्ही घ्यायला आलोय शॉपमध्ये फोटो घ्यायला. सो गाईज, बघू शकता तुम्ही, आम्ही घेतलेली आहे. सो गाईज, बघू शकता, आम्ही घेतलेली आहे साईबाबांची मूर्ती फ्रेममध्ये. तर कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि लाईक पण करा. ओम साईराम. आम्ही घेतलेलं आहे मम्मीला मंगळसूत्र. बघ, दाखव मम्मी, बरोबर आहे ना? हां, कितीला प्राईस?
60 रुपये.
चला गाईज, आता आमची सर्व शॉपिंग झालेली आहे. आता आम्ही निघतो.
लेझर घेतली आहे.
लेझर लाईट घेतलेली आहे भावानी, बघू शकता तुम्ही. चल, सो गाईज, बघू शकता तुम्ही, मम्मीने फ्रेम घेतलेली आहे आणि पण आम्ही साईबाबांची फ्रेम होती म्हणून आम्ही काही बार्गेनिंग केलेली नाही, कारण देवाच्या वस्तूला कधी बार्गेनिंग करू नये म्हणून आम्ही नाही केली. आणि आता मी निघतो घरी जायला. गाईज, बघू शकता, आता आम्ही घेतोय आईस्क्रीम खायला सर्वजण. कोणाकोणाला कुठली कुठली पाहिजे? सो गाईज, बघू शकता, इथे घेतलेली आईस्क्रीम. ए दाखव शोकू, चला इकडे दाखवा. आम्ही आईस्क्रीम खातोय. आता आम्ही घेतलेले आहे लस्सी, दाखव इकडे. सो गाईज, बघू शकता, आम्ही आता लस्सी पियायला घेतलेली आहे. सो गाईज, बघू शकता, आता आम्ही आलेलो आहे पाणीपुरी खायला. सो बघू शकता, पाणीपुरीवाले काका बनवत आहेत पाणीपुरी. सो बघू शकता कसे बनवत आहेत ते.
एक टिक्कावाला, एक मीडियम.
श्रद्धासाठी बनवलेली आहे तिखट पाणीपुरी.
काय नाही वाटतं.
हा ना, थंड वाटते पाणीपुरी.
पातळ लागलाय.
हे बघू शकता, मम्मीने घेतलेली आहे पाणीपुरी खायला. कशी लागते बाई पाणीपुरी? पुरीच राहत नाही.
खूप यम्मी आहे पाणीपुरी.
सो गाईज, बघू शकता, फायनली आता आम्ही बसलेलो आहे बसमध्ये. आता आम्ही चाललो आहे घरी जायला, निघालेलो आहे. आता बस आमची निघणारच आहे थोडे 5-10 मिनिटांनी. तर बघू शकता तुम्ही, चेहरा बघ तिचा. श्रद्धा, शोकू, चला. आता आम्ही घेतलेले आहे समोसे 30 रुपयाचे. किती झाले? 30 रुपयाचे किती झाले मम्मी?
ते नऊ काय नंबर बसू राहिला.
कितीचे समोसे?
30 रुपयाला चार.
सो गाईज, बघू शकता तुम्ही, लागलेला आहे कसारा घाट आणि रात्रीचे वाजलेले आहेत 8. सो बघू शकता किती वलना वलना असा आहे. शिर्डी निघाली पायवाटी कसारा घाटातून.
हॅलो.
सो फायनली काय आता 9 वाजलेले आहेत रात्रीचे आणि आता आम्ही आलेलो आहे हॉटेलमध्ये जेवायला डायरेक्ट. आता बघू शकता तुम्ही, मावशी, मम्मी सर्वजण जेवायला बसलेली आहेत. अजून काय आले नाही, बघूया काय ऑर्डर करताय. काही बघू शकता, आता आम्ही घेतलेले बटर चकली खायला. माझा उपवास आहे त्यामुळे. गाईज, बघू शकता, फायनली आलेला आहे फ्राय राईस. चलो, अभी खाने के लिए तैयार हो जाओ, जल्दी जल्दी खाओ. जेवण आवडलं तुला शोकू? सो गाईज, बघू शकता, आता आम्ही झालेलं आहे जेवण घेऊन. आता आम्ही बसलो जातोय बसमध्ये. सो बघू शकता, इथे क्राऊड पण किती आहे हॉटेलमध्ये आले तर. ठेव. घेतलं श्रद्धा? सो बघू शकता, श्रद्धाने कॅडबरी आणि वेफर्स घेतलेले आहेत. शोकू, तू काय घेतोय? छत्री घेतली. सो बघू शकता गाईज, छत्री घेतली आहे, छोटा बच्चा. सो गाईज, बघू शकता, आता आम्ही फायनली बसलेले आहे बसमध्ये. आता निघतो आमची बस जायला. रात्रीचे वाजलेले 12. आता आम्ही डायरेक्ट बसमध्ये आलो इकडे रिक्षाला लाईन लावायला. हा, इथं ना माहिती आहे, बघितलं त्या दिवशी मध्ये आपण लग्न होतं कोणाचं तरी. सो गाईज, फायनली आता आम्ही घरी आलेलो आहे. कपडे वगैरे चेंज केले आणि आता झोपतो. खूप झोप पण आले आणि आता बोलायची हिंमत नाही होत झोप आल्यामुळे. तर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ब्लॉग मी इथे सेंड करते.